Chandgad vidhansabha मतदारसंघाची निवडणूक ही दिवसेंदिवस रंगतदार होताना दिसत आहे. पाचही उमेदवार हे gadhinglaj, chandgad आणि ajara या विभागाचा मतदारसंघ असणाऱ्या या chandgad vidhansabha मतदारसंघामध्ये आपण पाहतोय गावोगावी, खेडोपाडी, गल्ली वस्तीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत अगदी त्यांचे प्रचार दौरे. आणि आता आपण पाहतोय की या मोठमोठ्या पक्षांचे, संघटनेच्या नेत्यांच्या सभा या उद्यापासून लागणार आहेत. आणि अशातच आपण पाहिलं की गेल्या आठ दिवसामध्ये राजर्षी शाहू समविचारी आघाडीचे अधिकृत उमेदवार Appi Patil यांनी देखील प्रचारात आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी देखील chandgad vidhansabha मतदारसंघाचा दौरा संपन्न केलेला आहे. Appi Patil आहेत आपल्यासोबत. तर साहेब, दौरा गेले आठ दिवस झाला आपण करताय, खूप चांगला प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. पाच उमेदवार प्रामुख्याने उभारलेले आहेत, त्यांच्या या पाच उमेदवारापैकी आपणच योग्य आहात आणि आपणच chandgad मतदारसंघाचा शाश्वत विकास करू शकताय असं का आपल्याला वाटतं?
नमस्कार, मी chandgad vidhansabha मतदारसंघामध्ये गेली दोन वेळच्या निवडणूक लढवलेला कार्यकर्ता आहे. आता असलेल्या उमेदवारांच्यापेक्षा मी का सरस आहे याचं एकच उत्तम उदाहरण म्हणजे गेली अनेक वर्षे मी या gadhinglaj तालुक्यामध्ये सार्वजनिक, सामाजिक, विधायक आणि विकासात्मक काम केलेला कार्यकर्ता आहे. आणि आता जे उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा मला सा जास्तीत जास्त आदरणीय नामदार बाबासाहेब कुपेकर यांच्या नेतृत्वाखाली काम केलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे विकास कसा करायचा आणि निधी कसा खेचून आणायचं हे मी त्यांच्या माध्यमातून तयार झालेला कार्यकर्ता आहे. त्यामुळं आता जे सध्याचे जे कोण उमेदवार असतील त्यांच्यापेक्षा मला प्रचंड अनुभव आहे. गेल्या पाच वर्षामध्ये जी विकासाची कामं झाली ती सार्वजनिक स्वरूपाची विकासाची कामं झालेली आहेत, त्याच्याबद्दल माझं काही दुमत नाही. ह्याच्या व्यतिरिक्त आणि chandgad तालुक्यामध्ये चंदगडला जे काय महत्त्वाची विकासाची कामं पाहिजे ती विकासाची कामं राहिलेली आहेत. आरोग्याची सुविधा असू देत, एम I D सीचा प्रकल्प असू देत किंवा सगळ्यात महत्त्वाचं निसर्गसंपन्न हा chandgad तालुका असेल, त्या ठिकाणी पर्यटनची व्यवस्था कशी करून तिथल्या लोका तिथल्या भागातील कार्यकर्त्यांना, लोकांना, जनतेला त्या ठिकाणी काम कसं करता येईल ह्यासाठी मी प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहे. गेले आठ ते दहा दिवस निवडणूक चालू झाल्यापासून मी chandgad तालुक्यामध्ये दोन जिल्हा परिषदेमध्ये आम्ही गोपाळराव पाटील साहेब, कल्लाप्पाण्णा भोगन साहेब, प्रभाकर खांडेकर, नितीन पाटील, संपतराव देसाई, संजय तरडेकर आणि शिवाजीराव हिरदुगी आणि आमचे सर्व chandgad तालुक्यातील आणि आपल्या गावा आपल्या तालुक्यातील कार्यकर्त्यांना घेऊन मी प्रत्यक्ष घरोघरी जाऊन मतदारांना हात जोडून नमस्कार करून माझी भूमिका समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या ठिकाणी गोपाळराव पाटीलांच्या सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मुळं मला ह्या प्रचाराच्या एकूण फेरीमध्ये आज असं वाटतं तयार झालं की वारं पूर्णपणे बदललेलं आहे आणि ते वारं पूर्ण माझ्या बाजूनं वाहत आहे. मतदारांचा पाठिंबा मला जास्तीत जास्त मतांनी मत म्हणजे मिळत आहे. हे चालू असलेल्या माझ्या प्रचार फेरीतून आणि प्रचार कोपरा मेळाव्यातून मला हे निदर्शनास आलेलं आहे. माझं चिन्ह आहे हे बादली. बादली हे चिन्ह आता जवळजवळ संपूर्ण तालुक्या तिन्ही तालुक्यातील सर्व मतदारांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ह्या वेळेची निवडणूक मी कुठल्याही परिस्थितीमध्ये साठ ते सत्तर हजार मताधिक्याने निवडणूक ही जिंकणार हा मला विश्वास निर्माण झालेला आहे.
Chandgad विधानसभेची निवडणूक ही रंगतदार वळणावर आली असताना गेल्या आठ दिवसापासून जो जनतेचा प्रतिसाद मिळत आहे यावरून आपण नक्की आमदार बनणार असा विश्वास Appi Patil यांनी व्यक्त केलेला आहे. तर मागील पाच वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो शाश्वत नाही आहे, महत्त्वाचा विकास झालेला नाही, त्यामुळे आपल्याला निवडून दिल्यास चंदगडचा हा विकास सर्वांगीण विकास करण्याचा संकल्प केलेला असून जनता माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून देईल असा विश्वास आज Appi Patil यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे.